करा विचार श्रोत्यानो, आजही हा वेळ आहे, तुम्हासी देव नाराज तर नाही, जलद ही भेटणार आम्ही ख्रिस्ताला. आता न्यायाचा दिन जवळ येत आहे, करा विचार.
प्रियांनो, अनेक लोक पृथ्वीवरील भौतिक गोष्टी मिळवण्यासाठी रात्रंदिवस झटत आहेत, वाटेल तो मार्ग स्वीकारित आहेत, कष्ट करीत आहेत. यामध्ये काही जण यशस्वी होत आहेत, काही जण यशस्वी होण्यासाठी आपले आयुष्य खर्च करीत आहेत. कितीही केले तरी माणसाच्या मरणाबरोबर सर्व गोष्टी संपुष्टात येणार. म्हणून पवित्र शास्त्र बायबलमधून कलस्सैकरांस पत्र अध्याय तीन व वचन दोनमध्ये असे लिहिले आहे, वरील गोष्टींकडे मन लावा, पृथ्वीवरील गोष्टीकडे लावू नका. पृथ्वीवरील सर्व गोष्टी एक दिवस लयास जाणार आहेत. वरील गोष्टीकडे म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताकडे मन लावले तर काय लाभ आहे? होय, लाभ आहे. असा लाभ आहे की तो लाभ कधीही संपुष्टात येणार नाही, तो कधीही लयास जाणार नाही. तो लाभ म्हणजे पापापासून मुक्ती व सार्वकालिक जीवन होय. हे तारण किंवा सार्वकालिक जीवन मिळवण्यासाठी आम्हाला कोणतीही खंडणी किंवा किंमत द्यावायची नाही. ह्याची किंमत किंवा खंडणी प्रभू येशू ख्रिस्ताने भरली आहे. ती खंडणी म्हणजे मानवाने पाप केले व त्याने मरण कमावले. हे मरण नाहीसे करण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त जो देव असून मानव होऊन तो ह्या जगात आला. सर्व मानवजातीचे पाप स्वतःवर घेऊन त्याने मरण सहन केले व त्याने सार्वकालिक मुक्ती म्हणजे सार्वकालिक जीवनाचा मार्ग खुला केला. जो कोणी ह्या सर्व गोष्टीवर विश्वास ठेवून प्रभू येशू ख्रिस्ताजवळ वैयक्तिक पापाची कबुली देऊन त्याच्या मरणावर व त्याच्या मरणातून उठण्यावर विश्वास ठेवून त्याला प्रभू म्हणून स्वीकारील, ती व्यक्ती वरील म्हणजे स्वर्गीय राज्याची भागीदार होईल. देव करो पृथ्वीवरील गोष्टीकडे तुमचे लक्ष न लागो, वरील गोष्टीकडे तुमचे मन लागो.